नमस्कार, मराठी बायबल कथा या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. मेरठला पोहोचल्यावर राकेशचं घर शोधायला सीमाला फारसा त्रास झाला नाही. कारमधून उतरून ती बंगल्याच्या गेटपाशी आली. वरकरणी ती अगदी शांत अन संयमित वाटत असली तरी मनात मात्र प्रचंड खळबळ माजली होती. बेल वाजल्यावर ज्या स्त्रीनं दार उघडलं तिलाच सीमानं विचारलं, राकेश घरी आहेत का? त्या स्त्रीच्या डोळ्यात एकदम ओळखीचे भाव उमटले. तुम्ही सीमा, सीमाच ना? तिनं हसून म्हटलं, हो. पण तुम्ही कसं ओळखलं? एकदा यांनी ऑफिसमधल्या कुठल्या तरी समारंभाचे फोटो दाखवले होते, त्यात तुम्हाला बघितलं होतं, तेच लक्षात राहिलं. या ना, आत या. तिनं प्रेमानं सीमाचा हात धरून तिला घरात घेतलं. मी कोण ते तुम्ही ओळखलंच असेल. माझं नाव वंदना. सीमानं तिचं वाक्य पूर्ण केलं. मी ओळखते तुम्हाला. राकेशच्या फ्लॅटमध्ये तुमचा फॅमिली फोटो आहे, त्यात बघितलं मी तुम्हाला. चेहऱ्यावर फारशी प्रतिक्रिया न दाखवता वंदनाने सहजच विचारलं, यांच्या आजारपणाचं कसं कळलं? राकेश माझे सिनियर आहेत. त्यांच्याशी मला फोनवर रोजच बोलावं लागतं. ऑफिसचे अपडेट्स द्यावे लागतात. सीमाच्या बोलण्यात संकोच किंवा भीतीचा लवलेशही नव्हता. आता कशी आहे तब्येत? तिनं विचारलं. ते स्वतःच सांगतील तुम्हाला. मी पाठवते त्यांना. मला फक्त एवढंच सांगा की तुम्हाला चहा, कॉफी किंवा सरबत यापैकी काय आवडेल? गरम कॉफी मिळाली तर मजा येईल. तुम्ही आमच्या खास पाहुण्या आहात सीमा. आजतागायत यांच्या ऑफिसमधल्या कुठल्या सहकाऱ्याला मी भेटले नाही, तुम्हीच पहिल्या. अगदी जवळच्या मैत्रिणीशी बोलावं इतक्या आपलेपणानं वंदना बोलत होती. मग सीमा वंदनाच्या व्यक्तिमत्वाचा विचार करू लागली. रंगानं गोरीपान नसली तरी नाकीडोळी आकर्षक होती. चेहऱ्यावर हसरा भाव अन मार्दव होतं. दोन मुलांची आई होती, पण हालचालीत चप चपळपणा होता. किंचित गोलाई असलेल्या बांध्याला निरोगीपणाचा तजेला होता. ती फक्त दहावीपर्यंत शिकली आहे हे सीमाला ठाऊक होतं, पण तिच्या वागण्या बोलण्यात सुसंस्कृतपणा आणि आत्मविश्वास होता हे सीमाला मान्य करावंच लागेल. थोड्या वेळानं राकेशनं ड्रॉइंग रूममध्ये प्रवेश केला. सीमाच्या अगदी जवळ येत त्यानं हसून म्हटलं, तुला इथं बघून मला सुखद आश्चर्याचा धक्का बसला आहे. काल फोनवर तू इथं येण्याबद्दल काही बोलली नव्हतीस. मी सांगितलं असतं तर तू मला इथं येऊ दिलं असतंस? त्याच्या हातावर हात ठेवत सीमाने विचारलं. नाही, बहुधा नाहीच. म्हणूनच मी सांगितलं नाही अन सरळ येऊन थडकले. आज तब्येत कशी आहे? गेले दोन दिवस ताप नाहीये, पण फार थकवा वाटतोय. एकूणच सर्वांगावर अशक्तपणा जाणवतोय. अजून काही दिवस विश्रांती घे, सीमानं म्हटलं. नाही, परवा सोमवारी मी जॉईन होतो. खरं तर तुझ्यापासून फार काळ दूर राहवत नाही. जरा हळू बोल, तुझी बायको ऐकेल, सीमानं त्याला दटावलं. मग म्हणाली, एक विचारू? विचार. वंदनाला आपल्या प्रेमप्रकरणाबद्दल माहीत आहे का? असेल, पण कधीच काही म्हटलं नाही. राकेशनं खांदे उडवून खूपच बेवफाईनं म्हटलं.
माझ्याशी ती इतकी छान वागली की माझ्याविषयी तिच्या मनात राग किंवा तक्रार असेल असं मला वाटत नाही. तू माझी परिचित अन सहकारी आहेस. त्यामुळेच ती तुझ्याशी वाईट वागण्याचं धाडस करणार नाही. तू माझ्या घरात अगदी बिनधास्तपणे वावर, हास, बोल. वंदनाचं टेन्शन घ्यायची गरज नाहीये. प्रेमानं सीमाच्या गालावर थोपटून राकेश समोरच्या सोफ्यावर बसला. राकेशच्या आजारपणामुळे सीमाची व त्याची भेट होत नव्हती. त्यामुळे आज त्याच्यासमोर बसून त्याच्याशी गप्पा मारताना सीमाला वंदनाची आठवणही आली नाही. वंदना रिकामा कप प्लेट्स उचलून घेऊन गेली तरीही ती दोघं बोलतच होती. सीमा राकेशच्या प्रेमात पडली त्याला एक वर्षाहून अधिक काळ उलटून गेला होता. आकर्षक व्यक्तिमत्वाचा राकेश तिला पहिल्या भेटीतच इतका आवडला की तिच्या नकळत ती त्याच्यावर प्रेम करू लागली. लोक काय म्हणतील याचा विचारही न करता काही महिन्यातच तनमनानं ती त्याला समर्पित झाली. त्यांच्या प्रेमप्रकरणाची माहिती तिच्या आईवडिलांपर्यंत पोहोचली तेव्हा त्यांनी खूप आकांडतांडव केलं. हे बघा, मी आता तीस वर्षाची होते. मला लहानशी मुलगी समजून दिवसरात्र मला समजना समजावण्याचा खटाटोप आता सोडा. दोघांनाही सांगते, समजलं का? एकदा सीमानं चढ्या आवाजातच त्यांना ऐकवलं. माझ्या लग्नाची काळजी करू नका, कारण योग्य वयात तुम्ही माझ्यासाठी चांगला मुलगा बघू शकला नाहीत. माझ्या भविष्याची काळजी, माझ्या सुखदुःखाची चिंता माझी मलाच करू द्या. राकेशशी माझे असलेले संबंध तुम्हाला पसंत नाहीत तर मी वेगळी राहते. सीमाच्या या धमकीमुळे आईबाबा गप्प बसले. त्यांचा राग ते अबोल्यातून व्यक्त करायचे. कमावत्या आणि हट्टी पोरीला बळजबरीनं काही करायला लावणं त्यांना आधीही जमलं नव्हतं, आताही जमणार नव्हतं. वय वाढत गेलं अन माना मनाजोगता जोडीदार भेटला नाही. तेव्हा सीमानं मनातल्या मनातच अविवाहित राहण्याचा निश्चय केला होता. पण एकट्यानं आयुष्य काढणंही सोपं नसतंच. त्याचवेळी फॅमिली मेरठला ठेवून तिच्या गावी नोकरीसाठी आलेल्या एकट्या देखण्या राकेशनं तिचं मन जिंकून घेतलं. राजीखुशीनं ती त्याला समर्पित झाली. मी तुझ्याबरोबर तुझी प्रेयसी मैत्रीण बनून जन्मभर राहायला तयार आहे. तरीही लग्न करून एकत्र राहण्याची मजाच काही वेगळी असते. तुला काय वाटतं राकेश? सुमारे एक महिन्यापूर्वी सीमानं राकेशच्या फ्लॅटमध्ये सकाळी त्याला बेड टी देता देता विचारलं होतं. तू तयार असशील तर आजच मी तुझ्याशी दुसरं लग्न करायला तयार आहे. राकेशनं तिच्या प्रश्नाला फारसं गंभीरपणे न घेता म्हटलं. सीमा मात्र गंभीर होती. असं करणं म्हणजे स्वतःलाच फसवणं आहे. तुला जर असं वाटते तर मग लग्नाचा विषय कशाला काढतेस? माझ्या मनातलं तुला नाही तर कुणाला सांगणार मी? ते बरोबर आहे, राकेश म्हणाला. पण आपलं लग्न होऊ शकत नाही, तसा काही पर्यायच नाही आहे. तू माझ्यावर खरं खरं मनापासून प्रेम करतोस ना?
हा काय प्रश्न आहे? तिच्या ओठाचं चुंबन घेत तो म्हणाला. तू नेहमीच मला सांगतोस की तुझी पत्नी वंदना नाही तर मीच तुझी हृदयस्वामिनी आहे. हे खरं आहे ना? होय. वंदना माझ्या दोन मुलांची आई आहे. ती सरळसाधी स्त्री आहे. जे आकर्षक व्यक्तिमत्व मला आवडतं तशी ती नाही. खरं तर आईवडिलांनी पसंत केलेल्या मुलीशी मी लग्नच करायला नको होतं, पण तरीही लग्न करावं लागलं. आता केवळ कर्तव्य म्हणून मी तिच्याशी बांधलेला आहे. राकेश गंभीरपणे म्हणाला. सीमाही एव्हाना थोडी घाया घाईकुलीला आली होती. आपल्या प्रेमासाठी, माझ्या आनंदासाठी तू वंदनाला घटस्फोट देऊ शकतोस ना? तिनं आपल्या मनातली इच्छा बोलूनच दाखवली. नाही, कधीच नाही. याबाबतीत या विषयावर तू मला कधीच प्रेशराईज करू नकोस. वंदनानं मला सोडून जाण्याचा निर्णय घेतला तर गोष्ट वेगळी, कारण ती पूर्णपणे मला, माझ्या मुलांना, माझ्या संसाराला समर्पित आहे. तिचा काहीही दोष नसताना मी तिला घटस्फोट देणं म्हणजेच तिच्यावर अन्याय करणं आहे. राकेश इतक्या कठोरपणे बोलला की त्यानंतर सीमानं हा विषय पुन्हा काढला नाही. त्याच दिवशी सीमानं वंदनाला भेटण्याचा निश्चय केला. त्यामागे काय हेतू आहे हेही तिला कळलं नाही. तरीही तिला वंदनाला भेटायचं होतं, समजून घ्यायचं होतं. कदाचित मनात सुप्त इच्छा होती की वंदनाला तिचं अन राकेशचं प्रेम प्रकरण कळलं की ती आपण होऊनच त्याच्यापासून दूर होईल. वंदना अत्यंत सालम अन साधी होती. तिनं ज्या आपलेपणानं सीमाचं स्वागत केलं त्यामुळे तर सीमाला तिच्याविषयी कौतुकच दाटून आलं. चीड, संताप, हेवा असं काहीच वाटलं नाही. उलट राकेश वंदनाशी जसं वागत होता ते तिला खूपच विचित्र आणि असंस्कृतपणाचं वाटत होतं. फक्त ती राकेशवर प्रेम करत होती म्हणूनच ते तिनं सहन केलं होतं. स्वतःच्या घरातही राकेश तिच्याशी इतका मोकळेपणाने वागत होता की तिला संकोच वाटत होता. सीमाचा हात हातात घेणं, सूचक बोलणं, तिच्या गालाला हात लावणं वगैरे बिनधास्त चालू होतं. वंदनानं हे पाहिलं तर याचा धाक फक्त सीमाला होता. एकदा तर त्यानं सीमाला मिठीत घेऊन तिचं चक्क चुंबन घेतलं. सीमा खूप घाबरली. हे काय करतोय राकेश? अरे वंदनानं बघितलं तर मलाच खूप लाजल्यासारखं होईल. सीमा खरोखर रागावली होती. धास्तावली तर होतीच. रिलॅक्स सीमा, अत्यंत बेवफाईनं राकेशनं म्हटलं. तो हसून म्हणाला, माझ्या हृदयात तुझ्याविषयी खरं प्रेम आहे. तू माझ्यासाठी वासनापुरतीच साधन नाहीयेस. खरं सांगतो, जो आनंद वंदनाच्या संगतीत कधी मिळाला नाही तो तुझ्या संगतीत मिळतो. पण इथं घरात वंदना असताना तिच्या घरात तू माझ्यावर प्रेम करतोस हे मलाच विचित्र वाटते. सहन होत नाहीये. बरं बाई, आता काही गडबड करत नाही, शांत राहतो. पण एक गोष्ट लक्षात ठेव. काय? वंदनाला घाबरू नकोस. जर तिनं कधी मला संधी दिली तर मी तुझ्याकडेच येईन, तिला सोडून देईन. राकेश खूपच भावनाविवश झाला होता. त्याचं ते भावनाविवश होणं तिला सुखावून गेलं. तरीही मनात मनाच्या एका कोपऱ्यात काहीतरी बोच वाटतच होती. एकाएकी सीमाला वाटलं, या क्षणी वंदनाशी बोलायला हवं. तिचे एकूण व्यक्तिमत्व, तिचे प्लस अन मायनस पॉइंट्स जाणून घ्यावेत. तिच्यात कुठं कसली उणीव आहे अन कुठं तिचे गुण सीमापेक्षा जास्त ठरतात ते तिला कळायला हवं. त्याशिवाय तिला राकेशपासून दूर करता येणार नाही. तोपर्यंत सीमाचं राकेशशी लग्न होणार नाही. मला जेवायला घालूनच वंदना स्वतः जेवायला बसते. तू सुरुवात कर, ती नंतर जेवून घेईल, राकेश अलिप्तपणे बोलला. त्याच्या शब्दातून पत्नीविषयीची बेपर्वाई स्पष्ट जाणवत होती. राकेशनं स्वतः खूप उत्साहानं सीमाचं ताट वाढलं. सीमाला जाणवलं, जेवण खरोखर चविष्ट आहे आणि सगळेच पदार्थ राकेशच्या आवडीचे आहेत. वंदना समोर असतानाच राकेशनं सीमाला विचारलं, स्वयंपाक कसा झालाय? स्वयंपाक अतिशय सुरेख झालाय. प्रत्येक पदार्थ इतका चविष्ट आहे की कौतुक करायला शब्द अपुरे पडतील. सीमानं मनापासून कौतुक केलं. वंदना उत्तम स्वयंपाक करते, त्यामुळेच माझं वजन कमी होत नाही. राकेशच्या तोंडून स्वतःचं कौतुक ऐकून वंदनाचा चेहरा आनंदानं डौलून आला हे सीमाच्या लक्षात आलं. राकेश तिच्याकडे बघतही नव्हता. ती मात्र प्रेमळ नजरेने त्याच्याकडेच बघत होती. वंदनाचं राकेशवर प्रेम आहे. ती कधीच त्याला घटस्फोट देऊन त्याच्यापासून वेगळी होणार नाही हा विचार मनात येताच सीमा एकदम बेचैन झाली. जेवण झाल्यावर राकेश ड्रॉइंग रूममधल्या दिवाणावर आडवा झाला. थोडा वेळ सीमाशी गप्पा मारल्या आणि त्याला झोप आली. सीमा तिथून उठून स्वयंपाकघरात आली. वंदना जेवणाची दोन ताटं वाढत होती. तुम्ही अन आणखी कोण? अजून जेवायचं राहिले का? सीमाने विचारलं. हे दुसरं ताट त्या पाठीमागच्या घरात राहणाऱ्या माझ्या मैत्रिणीसाठी आहे. घराकडे बोट दाखवत वंदनानं म्हटलं. तुमची मैत्रीण इथे येईल जेवायला? नाही, निशाकडे ताट पोहोचवायचं काम माझा मोठा मुलगा सोनू करेल. तुमच्या दोन्ही मुलांना तर मी भेटलेच नाहीये. आहेत कुठं दोघं? सीमानं विचारलं. छोट्या भानूला थोडा ताप आलाय. तो बेडरूममध्ये झोपून आहे. सोनूला बोलावते मी. सकाळपासून तो निशाकडेच आहे. वंदनानं मागचं दार उघडून सोनूला हाक मारली. काही वेळातच तो धावत आला. वंदनानं त्याची सीमा आंटीशी ओळख करून दिली. त्यानं दोन्ही हात जोडून नमस्कार केला. मग आईनं सांगितल्याप्रमाणे झाकलेलं ताट घेऊन तो हळूहळू निशाच्या घरी गेला. गोड आहे मुलगा, निशानं म्हटलं. निशाही त्याच्यावर खूप प्रेम करते, अगदी आपल्या मुलाप्रमाणे. सोनूला दोन दोन आयाचं प्रेम मिळते, सीमाच्या डोळ्यात बघत वंदनानं म्हटलं. किचनला लागून असलेल्या वरांड्यात एक छोटंसं गोल टेबल होतं. भोवती चार खुर्च्या होत्या. त्या दोघी तिथंच बसल्या. वंदनानं जेवायला सुरुवात केली. निशाला स्वतःचं मूल नाही आहे का?
सीमानं विचारलं. तिनं लग्नच केलेलं नाही. तुझ्यासारखीच अविवाहित आहे ती. वंदना आता एकेरीवर आली. प्रत्येक स्त्रीच्या हृदयात आईचं प्रेम असतं. तिच्या हृदयातलं प्रेम निशा माझ्या सोनूवर उधळते. वंदना हसत म्हणाली. काही वेळ कुणीच बोललं नाही. मग सीमा म्हणाली, मी लग्न करणार नाही असं ठरवलं होतं. पण आता मी कुणाबरोबर तरी लग्न करून वैवाहिक आयुष्य जगायचं ठरवलं आहे. याच संदर्भात बोलायला इथं आले आहे. मी निशालाही नेहमी म्हणते की लग्न कर, पण ती ऐकत नाही. म्हणते लग्नाशिवाय मला सोनूसारखा छान मुलगा मिळाला आहे, तर विनाकारण कुणा अनोळखी माणसाशी लग्न करून मी आपलं स्वातंत्र्य का घालवून बसू? तिला अगदी खात्री आहे की माझा सोनू तिची म्हातारपणाची काठी ठरेल. सीमाच्या बोलण्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करत वंदना बोलत राहिली. मी आणि राकेश एकमेकांना ओळखतो त्याला वर्षापेक्षा अधिक काळ उलटला आहे. ते भेटल्यामुळेच माझ्या आयुष्यात आनंद निर्माण झाला. त्याआधीचं आयुष्य अगदीच नीरस, उदासवाणं, एकाकी होतं. वंदनाचं बोलणं मनावर न घेता सीमानं आपला विषय पुढे दामटला. आता या निशाच्या आयुष्यातही सगळा आनंद माझ्या सोनूमुळेच आहे. दर दिवशी ती सोनूला काही ना काही गिफ्ट देतच असते. राकेशचे अन माझे संबंध केवळ सहकारी किंवा मित्रत्वाचे नाहीयेत. आम्ही त्यापलीकडे पोहोचलो आहे. त्याचं माझ्यावर अन माझं त्याच्यावर अत्यंत प्रेम आहे. सीमानं आपल्या मनातलं बोलून दाखवलं. वंदना उदास हसली. माझ्या सोनूला स्वतःच्या कह्यात करण्यासाठी निशाने त्याला सतत महागड्या हॉटेलात जेवायला नेऊन त्याची सवय बिघडवली आहे. आता त्याला घरचा माझ्या हातचा स्वयंपाक आवडत नाही. सतत बाहेरचं चमचमीत खायला हवं असतं त्याला. तू पुन्हा पुन्हा सोनूबद्दल बोलते आहेस. तू माझ्याशी राकेशबद्दल का बोलत नाहीयेस? सीमानं आता चिडूनच विचारलं, खूपच आपलेपणानं. डाव्या हातानं सीमाच्या खांद्यावर थोपटत वंदनानं त्याच लयीत बोलणं सुरू ठेवलं. निशाला अजिबात स्वयंपाक करता येत नाही. सोनू जर तिचा स्वतःचा मुलगा असता तर तिला असं स्वयंपाक न करता जगता आलं असतं? मुलाची किंवा पाल्याची संपूर्ण जबाबदारी घेणं सोपं नसतं. आपल्या पोटच्या मुलाला स्वतः कष्ट घेऊन स्वतःच्या हातानं करून घालण्यात कसला आलाय त्रास? ते काही ओझं वाटावं असं काम आहे आहे का? छे छे, आईला आपल्या मुलासाठी काही करणं म्हणजे ओझं वाटत नाही. सीमानं म्हटलं. ज्याच्यावर प्रेम असतं त्याच्यासाठी, त्याच्या आनंदासाठी काहीही करायला त्रास वाटत नाही, ओझं वाटत नाही. ही निशा तर सोनूला कायदेशीरपणे दत्तक घेण्यासाठी माझ्यावर सतत दबाव आणते आहे. याबाबतीत तुझं स्वतःचं काय मत आहे वंदना? वंदना तशीच उदास हसली. खऱ्या अर्थानं प्रसववेदना सोसल्याशिवाय कुणी स्त्री आई झाली आहे का? आई होऊ शकते का? घरसंसाराचा रामरगाडा ओढायला लागणारी ऊर्जा, शक्ती फक्त आईकडे असते. मुलाला वळण लावणं, गरजेला धाक दाखवणं, एरवी आधार देणं, मदत करणं, निरपेक्ष प्रेम करणं हे आईशिवाय कुणीच करू शकत नाही. मावशी, काकी, मामी, आत्या किंवा मोलानं ठेवलेली बाई आईची जागा घेऊच शकत नाही. बरोबर बोलते आहेस तू. मीही आता आपला संसार मांडायचा. वंदनानं तिला हातानं गप्प राहण्याची खूण केली. निशानं सोनूवर कितीही प्रेम केलं तरी शेवटी तो माझाच मुलगा आहे. समाजात लोक त्याला माझा मुलगा म्हणूनच ओळखतात. निशानं दिलेल्या महागड्या भेटवस्तू, त्याच्यासाठी करत असलेला भरमसाठ खर्च, सोनू सध्या तिच्याकडे घालवत असलेला वेळ हे सगळं मान्य केलं तरी तो माझा मुलगा आहे हे सत्य कुणीच नाकारू शकत नाही. तुला एक विचारू का? विचार. सीमा एकदम गंभीर झाली. त्यासाठीच तो विषय तिनं धावून लावून धरला आहे. माझा काळजाचा तुकडा आहे माझा सोनू. समजा अगदी नाईलाजाने काळजावर दगड ठेवून मी निशाला माझा मुलगा दत्तक दिलाही तरी ती त्याची आई होऊ शकेल का? सोनूला जन्माला घातल्याचा तो जो आनंद मी उपभोगला तो तिला मिळेल का? त्याच्याबरोबर घालवलेल्या गेल्या आठ वर्षातले अनेक सुखदुःखाचे प्रसंग जे मी जगले ते तिला जगता येतील का? त्याच्या ज्या काही खस्ता मी खाल्ल्या त्या तिला खाव्या लागल्याच नाहीत. हे सगळे अनुभव मी ती कुठून मिळवणार? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला रडवून, दुःखी करून ती हसू शकेल का? आनंदात राहू शकेल? वंदनाच्या डोळ्यात अश्रू दाटून आले. वंदनानं तिच्या हातावर हात ठेवला. तिचा कंठ दाटून आला होता. सीमा, तुला धाकटी बहीण मानून माझ्या मनातल्या काही गोष्टी मी तुझ्याशी बोलणार आहे. माझ्या आयुष्यात माझा संसार, माझा नवरा अन माझी मुलं यांच्याखेरीज दुसरं काहीही नाही. माझं सगळं जीवन या तिन्हीभोवती विणलेलं आहे. राकेशनं सोडण्याची कल्पनाही मला असह्य होते. राकेश तुझ्यावर प्रेम करतात ही गोष्ट माझ्यासाठी फार दुःखद आहे. त्यांचे सगळे दोष पोटात घालून मी त्यांच्यासाठी सतत खपत असते. आनंदाने त्यांची सेवा करते. त्यांचं त्यांच्या दोन्ही मुलावर जीवापाड प्रेम आहे. मुलामुळे का होईना ते या घराशी, पर्यायाने माझ्याशीही कायम बांधील राहतील. एरवी त्यांचं प्रेम माझ्यापेक्षा तुझ्यावर अधिक आहे ही भावना मला असुरक्षितपणाची जाणीव करून देते. पण ते आमची बांधिलकी तोडणार नाहीत या भावनेनं खूपच सुरक्षित वाटतं. वंदनाच्या चेहऱ्यावर तेच खिन्न हास्य होतं. माझ्या हृदयात डोकावण्याची क्षमता तुझ्यात असेल तर तुला माझ्याविषयी सहानुभूतीच वाटेल. कारण प्रेमाच्या मोबदल्यात प्रेम न मिळाल्याची खंत मला नेहमीच वाटत राहिले. ती वेदना फक्त ज्याला प्रेम करूनही प्रेम मिळालं नाही तीच व्यक्ती समजू शकते. राकेश आणि सोनू दोघांच्या वयात खूप अंतर आहे, पण तरीही त्यांच्यात एक साम्य आहे. माझा नवरा तुझ्याशी आणि सोनू निशाशी केवळ त्यांच्या स्वार्थासाठी संबंध ठेवून आहेत. त्या संबंधासाठी घर सोडण्याचं धारिष्ट्य दोघांमध्येही नाही.
आईसारख्या खस्ता निशा मावशी काढू शकत नाही हे या वयातही सोनूला कळतं अन बायको इतकं झिजणं तुला जमणार नाही हे राकेश जाणून आहेत. सोनू अन राकेशच्या आनंदासाठी मी त्यांचे निशाशी अन तुझ्याशी असलेले संबंध कुठल्याही तक्रारीविना स्वीकारले आहेत. पण माझे त्यांच्याशी असलेले संबंध फक्त माझ्या मृत्यूनंतरच संपतील. मी तर ते दोघे जसे आहेत तसेच त्यांना स्वीकारले. कोणतीही तक्रार न करता मी त्यांच्यासोबत आनंदानं राहते. पण मला एक कळलेलं नाहीये की निशा काय किंवा तू काय, तुम्हाला यांच्याशी भावनिक बांधिलकी बाळगायची गरजच का आहे? तिला मुलगा हवाय किंवा तुला नवरा, आयुष्याचा जोडीदार हवाय तर तुम्ही दोघी अगदी नवी सुरुवात का करत नाही? कितीही चविष्ट अन्न असलं तरी दुसऱ्याचं उष्टं खायची तुम्हाला काय गरज आहे? उष्टं अन्न मी काय म्हणते कळते का? बोलता बोलता वंदनाला अश्रू अनावर झाले. काही क्षण सीमा तशीच उभी होती. मग झटकन पुढे होऊन तिनं वंदनाचे अश्रू पुसले. तिच्या कपाळावर ओठ टेकवून तिनं मनापासून म्हटलं, thank you. पुढे एक अक्षरही न बोलता ती झटकन ड्रॉइंग रूममध्ये निघून आली. अजूनही राकेश तिथं दिवाणावर झोपला होता. सीमानं टेबलावरची आपली पर्स उचलली अन राकेशकडे वळून न बघता त्याच्या घराबाहेर पडली. राकेशशी असलेले आपले अनैतिक प्रेमसंबंध कायमचे संपवायचे हाच एक विचार तिच्या मनात प्रबळ. ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.